आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत गुन्हेगार फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ पच्चीस याच्यावर एमपीडीए कायद्यान्वये काळेपडळ पोलिसांनी कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी सूचित केले होते. यातील फिर्यादी हे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजताच्या सुमारास दुचाकी गाडीने जात असताना सदर ठिकाणी रस्त्याच्या बाजूला उभे असलेल्या तीन इसमांजवळ जेवणाबाबत चौकशी करत असताना एका इसमाने फिर्यादीस जोरात त्याच्या हातामध्ये घातलेल्या कड्याने कानावर मारले व त्यामुळे कान सुन्न झाला, तसेच पच्चीस याने मोबाईल हिसकावून घेतला. त्यानंतर मारहाण करत शिवीगाळ केली व त्याच्याकडील धारदार शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादी यांच्या ताब्यातील दुचाकी गाडी बळजबरीने हिसकावून पळवून नेली वगैरे तक्रार दिल्याने त्याच्याविरुद्ध काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ सहा तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन फौजदारी कायदा सुधारणा कलम तीन सात शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याप्रमाणे काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीतील सराईत गुन्हेगार नामे फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ पच्चीस वय बावीस वर्षे राहणार गल्ली नंबर बारा ए सय्यद नगर महम्मदवाडी पुणे याचा शोध घेऊन त्यास सदर गुन्ह्यात अटक करून गाडी व मोबाईल जप्त करण्यात आला. तसेच त्याच्यावर यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, मारामारी, दहशत निर्माण करणे असे अनेक प्रकारचे गुन्हे दाखल असून सदर आरोपीवर वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. तरी देखील सराईत आरोपी फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ पच्चीस हा वारंवार गुन्हे करून समाजासाठी धोकादायक व्यक्ती असल्याने सदर सराईत गुन्हेगाराविरुद्ध सबळ पुरावे गोळा करून त्यावर एमपीडीए कायद्यान्वये कारवाई करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयात सादर केला. पोलीस आयुक्त यांनी सराईत आरोपी फैजान रमजान उर्फ कादर शेख उर्फ पच्चीस हा व्यक्ती सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण करणाऱ्या कृत्यांपासून परावृत करण्याच्या दृष्टीने त्यास महाराष्ट्र झोपडपट्टीदादा हातभट्टीवाले औषधी द्रव्यविषयक गुन्हेगार धोकादायक व्यक्ती दृक्यश्राव्य कलाकृतीची विनापरवाना प्रदर्शन करणारे व्यक्ती व्हिडिओ पायरेट्स बाजूची तस्करी आणि अत्यावश्यक वस्तूंचा काळा बाजार करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक रोमन पंचावन्न दुरुस्ती दोन हजार नऊ दुरुस्ती दोन हजार पंधरा मधील कलम तीन दोन अन्वये स्थानबद्ध कारवाई करण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार काळभोर, कांबळे, लाहिगुडे, पोलीस अंमलदार सूर्यवंशी, तांबोळी यांच्या पथकाने केली आहे.